आज दुपारी दोनशे बेचाळीस प्रवाशांना अहमदाबादवरून लंडनला घेऊन जाणाऱ्या एअर इंडियाच्या विमानानं टेक ऑफ केलं एक वाजून अडतीस मिनिटांनी आणि अवघ्या काही सेकंदातच किंवा मिनिटातच साधारणपणे सातशे फुटांवरून ते विमान खाली जमिनीवर कोसळलं. या विमानामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे देखील होते अशा बातम्या आल्या. सुरुवातीला त्या खोट्या वाटत होत्या, पण नंतर लक्षात आलं की विजय रुपाणी हे सुद्धा त्या विमानातच होते. दरम्यान जिथं ही विमान दुर्घटना झाली त्या घटनास्थळी स्टिंग ऑपरेशन सुरू करण्यात आलं असून एअर इंडियाच्या विम एअर इंडियाचं विमान अहमदाबादमध्ये कोसळलं आणि लगेचच या दुर्घटनेनंतर लगेचच शेअर मार्केट सुद्धा कोसळायला सुरुवात झाली किंवा कोसळलं आणि यात सर्वात मोठा फटका बसला तो टाटा ग्रुपच्या शेअर्सला. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. आजच्या दुर्दैवी विमान घटनेनंतर टाटा ग्रुपचे जवळपास सगळे शेअर्स हे कोसळले आहेत. यामध्ये टी टी सी एसच्या शेअर्समध्ये एक टक्क्यापेक्षा जास्त घसरण झालेली आहे. यानंतर टाटा स्टीलमध्ये तीन टक्के घसरलेला आहे. टाटा पॉवर सुद्धा अडीच टक्क्याने पडला. टाटा एलेक्सी दोन टक्क्यांपेक्षा जास्त घसरला आहे. टाटा कम्युनिकेशन्स हा एक टक्क्यांपेक्षा जास्त घसरला आहे. टाटा मोटर्स टाटा मोटर्स हा शेअर्स बऱ्याच लोकांकडे असतो आणि तो टाटा मोटर्स तीन टक्क्यांपेक्षा जास्त घसरला आहे. यानंतर टाटा केमिकल्स हा तीन टक्क्याने घसरलेला आहे. टाटा कन्झ्युमर हा दोन टक्क्यांपेक्षा जास्त घसरलेला दिसतोय. टाटा इन्व्हेस्टमेंट कॉर्पोरेशनमध्ये सुद्धा चार टक्क्यांनी घसरण झालेली पाहायला मिळत आहे. इंडियन हॉटेल्स दोन टक्क्यांपेक्षा जास्त प्रमाणात कोसळला. या सगळ्या गोष्टींवर जर बारीक नजर टाकली तर सर्वात मोठी घसरण ही Tata Motors, Tata chemicals, Tata consumer, Tata investment आणि टाटा स्टील या प्रमुख शेअर्समध्ये दिसून येत आहे. अशा घटना या इन्व्हेस्टर लोकांच्या मनात भीती आणि गोंधळ ह्या निर्माण करत असतात. त्यामुळं जो कोणताही ग्रुप असतो मोठा, त्या ग्रुपच्या संबंधित सर्व कंपन्यांच्या शेअर्सवर मोठ्या प्रमाणात अशा घटना झाल्या की प्रेशर येतं. टाटाचं नाव हे एअर इंडियाशी जोडल्यामुळं टाटा समूहाचे सगळे शेअर्स कोसळल्याचं शेअर मार्केटमधील तज्ज्ञांचं म्हणणं आहे. इंडियन स्टॉक मार्केटमध्ये आज मोठी घसरण पाहायला मिळाली होती. सेन्सेक्स आणि निफ्टी हे काही दोन्ही इंडेक्स आहेत, त्या दोन्हीमध्ये मार्केटच्या सुरुवातीला वाढ झाली होती, पण नंतर त्यामध्ये मोठं सेलिंग आलं आणि मोठी घसरण पाहायला मिळाली. आज सेन्सेक्स जवळजवळ एक हजार पॉईंटने घसरलेला आहे. निफ्टीवर इन्फोसिस, टेक महिंद्रा आणि टाटा मोटर्स हे जे शेअर्स आहेत यामध्ये सुरुवात सर्वात मोठी घसरण म्हणजे सेलिंग पाहायला मिळाले आहे. अहमदाबादमध्ये टेक ऑफच्या दरम्यान हा अपघात झाला होता. विमानाचा भाग मागचा भाग झाडाला धडकल्याचं वृत्त मिळत असलं तरी नक्की काय झाले हे अजून तरी स्पष्ट झालेलं नाहीये.
एअर इंडियाचं विमान अहमदाबादहून लंडनला जात होतं आणि विमानाला हे अंतर दहा तासात पार करायचं होतं. दहा तासात हे लंडनला पोहोचणार होतं. विमानात क्रू मेंबरसोबत दोनशे बेचाळीस प्रवासी होते. या घटनेत जीवितहानी आणि माल मालमत्तेच्या हानीचं किती नुकसान झालेले ह्याची माहिती अजून तरी स्पष्ट झालेली नाहीये. तथापि काही जखमींना, आजूबाजूचे काही जखमी झाले होते त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.